With वैशालीमध्ये वैशाली तुमचं स्वागत करते. आज मी कैरीचं लोणचं दाखवते. त्यासाठी मी या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ते या कैऱ्या अशा पातळ सालांच्या घ्यायच्या आणि छान स्वच्छ धुवून मग मी त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या. स्वच्छ धुवून पुसून अशा छोट्या छोट्या या साईजच्या एक किलोच्या फोडी करून घेतल्या. त्यानंतर आपण फोडी आता इकडे मी पन्नास ग्रॅम मेथी डाळ मोहरीची डाळ घेतली. त्यानंतर मी चार चमचे मीठ घेतलं, एक चमचा जिरं घेतलं, मिठाचा निम्म, हळद दोन चमचे, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धने, दोन चमचे सोप, दोन चमचे मेथी आणि हा खडा हिंग घेतला. कृपया हिंग आपला विकतचा न वापरता खडे आणा, तो थोडा गरम करून मिक्सरमध्ये बा बारीक करा, चांगला स्वाद येईल आणि लोणचं खराब पण नाही होणार. आता सर्वात प्रथम मी काय करणार आहे, हे ह्या लवंगा घेतलेल्या आहेत, सात लवंगा आणि सात मिरे, हे पण आपण बारीक करणार. आता मी सर्वात पहिले मीठ बारीक गरम करून घेणार. मिठा मिठातही एक ओलपणा असतो, तो पण नको आहे आपल्याला, कारण लोणचं खराब होते त्याने. तर आपण मीठसुद्धा गरम करून घेणार आहे. तर हे चार चमचे मीठ मी अशी छान गरम करून घेणार आहे. हे मेथी दाणे आहेत, हे परतून घेऊ. दोन चमचे आपले मेथी दाणे आहेत, हे छान गुलाबी होऊ द्यायचे. त्याबरोबरच आपण त्यामध्ये दोन चमचे सोप घालू. त्या त्यालाही छान गरम होऊ द्यायचं. मेथी दाणे हे सगळं साहित्य आपलं छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण एक चमचा धने, धने आणि जिऱ्याला जास्त सुगंध असतो, त्यामुळे आपण थोडं त्याचं प्रमाण कमी घेतलं म्हणजे आपल्याला याच्यात हिंगाच्या बाकी पण गोष्टींचा चांगला वास आला पाहिजे. एक एक चमचा जिरा. आता हे मी सगळं छान गुलाबी करून मिक्सरमधनं काढून घेते. हे आपले सात लवंगा आणि सात मिरे, हे सगळं आता मी गरम करते. छान गरम करून घेणार, गार करणार आणि मिक्सरमधनं बारीक करणार. आता ही मोहरी डाळ आहे ना, ही काय करणार आहे मी, संपूर्ण मोहरी डाळ थोडीशी शेकल्यासारखी करेल. तशी मी उन्हात सगळे वाळवलेलं आहे तरी पण शेकल्यासारखी करणार. आणि याच्यातली अर्धी जी आहे त्याचं मी पीठ करणार, बारीक करणार म्हणजे दरदरीत, आणि अर्धी तशीच ठेवणार आहे. हा आपण मसाला जो बारीक करून घेतला सगळं, त्याच्यात मी मोहरीची डाळ अर्धी बारीक केली, सगळं गरम केलेलं आहे, काहीही गार नाही आहे. तर सगळं आता हे असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आणि इकडे मी एक पाव तेल कडकडीत गरम करायला ठेवलं, शेंगदाण्याचं तेल. तुम्ही शेंगदाण्याचं वापरा, जे तुम्हाला वापरायचं. खरं तर मोहरीचंही तेल पण नाही आवडत कोणाला, पण तेल तुमच्या चॉईसनी कोणतं. मी एक पाव टाकलं आणि ते कडकडीत गरम होऊ द्यायचं, थोडं गार होऊ द्यायचं. एकदम गरम याच्यात आपला मसाला, याच्यात मी अर्ध मीठ याच्यात घालून घेणार आहे आणि अर्ध मीठ इकडे कैऱ्यांना लावणार आहे. अर्धी हळद मी याच्यात घालणार आहे आणि अर्धी हळद आपण कैऱ्यांना लावून घेणार आहे.
लाल मिरची पावडर मात्र मी सगळी याच्यातच घालणार आहे. आणि आता हे सगळं मिक्स करणार चांगलं आणि मग याच्यावर असं हे हिंग टाकणार आहे. हिंग याच्यासाठी ठेवणार आहे. याच्यावर आपण तेल टाकलं गरम की याच्यात छान, आणि कडकडीत तेल तर अजिबात टाकायचं नाही, कोमट तेल ओतायचं, कारण आपला मसाला जळेल आणि सगळा सत्यानाश होईल आपल्या. कडकडीत गरम कसं झालं हे बघायसाठी आपण एक मेथीचा दाणा टाकून बघायचा. आता बघा दा नाही झालं आपलं तेल. जेव्हा मेथीचा दाणा पटकन वर येईल, हा आपलं तेल झालेलं आहे. आता आता आपण ते गार करून घेऊ, थोडं गार म्हणजे कोमट, आणि मग ते आपण हे हिंग जो आहे याच्यावर मी ओतणार आहे, म्हणजे मग हिंगाचा छान सुगंध त्या लोणच्याला येईल. हे आपलं थोडी अजून मेथी घातली मी, अख्खी मेथी पण खूप छान लागते लोणचं मुरल्यावर. आता हे आपलं कोमट झालेलं आहे आपलं तेल. हे बघा आपण याच्यावर जेव्हा या मसाल्यात घालू तेव्हा असं छान मसाला शेकून निघेल. बघा तुम्हाला दिसतील हे असे बुडबुडे निघून राहिले. आता आपण हे हिंगावर घालणार आहे पूर्ण, म्हणजे हिंगाचा एक स्वाद येणार आहे आपल्या लोणच्याला. हे बघा आपलं कोमट तेल आहे, जास्त गरम तेल घालू नका. आता मी हे सगळं अर्ध्यापेक्षा जास्त तेल याच्यात घालून घेणार. छान हा मसाला परत एकदा हे गरम होईल, त्यानंतर हा मसाला पूर्णपणे गार झाल्याच्या नंतर मी आंब्याच्या फोडीला लावणार आहे. आता छान हे तेल ओतून घेते याच्यात. हे बघा आपला मसाला तयार झालेला आहे लोणच्याचा. अप्रतिम असा घरात वास सुटला आहे, छान दिसतंय. आता मी हे गार झाल्यावर फोडींला लावेल तेव्हा दाखवते. आता आपला मसाला गार होईपर्यंत आपण बरणी शेकून घेऊ. बरणी शेकून घ्यायचं म्हणजे आपलं वर्षभर लोणच्याला काही होणार नाही. आता हा आपला पाचोळा आहे लसणाचा, तुम्ही लसणही घालू शकता लोणच्यात, पण मला नाही आवडत म्हणून मी नाही घातला. त्याचा पाचोळा हा घ्यायचा, असा गॅसवर ठेवायचा, हा जळू द्यायचा पाचोळा. टिप्स तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. हे बघा ह्याच्यातनं धूर निघतोय, त्या धुरावर आपली ही बरणी छान आपण शेकून घेणार आहे. अशी पाच ते दहा मिनिट मी छान ही बरणी अशी शेकून घेते, म्हणजे मग आपलं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आता मी या बरणीमध्ये थोडं गरम केलेलं मीठ घालून घेणार आहे, म्हणजे आपला लोणच्याला मसाला लागला की गुळात असं थोडंसं मीठ घालणार आहे. हा आपला आता मसाला रेडी आहे, गार झाला एकदम. आता मी हा असा छान कैरीला लावून घेणार आहे, थोडा थोडा टाकून सगळ्या हाताचा उपयोग करायचा, पण हात अजिबात ओले नसले पाहिजे, कोरड्या. या सगळ्या टिप्स जर तुम्ही पाळल्या तर तुमचं लोणचं वर्ष काय दीड वर्ष पण नाही खराब होणार. ह्या सगळं मी आता लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता आता नाही नाही हे माझं लोणचं रेडी आहे. आता मी हे आपल्या शेकलेली जी वरणी आहे त्याच्यात भरणार आहे. तुम्हाला एकच सांगते, व्यवस्थित जर तुम्ही हे माझ्या टिप्स फॉलो केल्या, लोणचं एक वर्ष त्याच्यापेक्षाही जास्त अजिबात खराब होणार नाही. नक्की ट्राय करा वऱ्हाडी आमचं विदर्भातलं लोणचं. परत भेटू दुसरी रेसिपी घेऊन Cook With Vaishaliमध्ये.